मंडळी, तुम्ही कोकणात एखादा कौलारू दुपाकी बंगला जर शोधत असाल तर आजची आपली प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी असणार आहे. नमस्कार मंडळी, मी योगेश कामतेकर. आज आपण आलो ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील गुरामळ या गावामध्ये आणि आज येथेच आपल्याकडे दोन पॉईंट सत्तर गुंठे एने जागा आणि त्यामध्ये बांधकाम केलेला प्रशस्त असा एक हजार स्क्वेअर फीट आकारमानाचा बंगला विक्रीस उपलब्ध झाला आहे. अंतर्गत बारा मीटरचे रस्ते, विहिरीचे पाणी connection, light connection, compound gate या गोष्टी तर उपलब्ध आहेतच. सोबतच बंगलोसाठी वापरण्यात आलेले मटेरियल, त्यामधील सर्व फिटिंग, फ्लोरिंग, रंगकाम या सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम क्वालिटीच्या वापरलेल्या आपल्याला यामध्ये मिळून जाणार आहेत. सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन पासून अगदी दहा मिनिटांच्या अंतरावरती असलेल्या या ground plus one two B H K बंगलोची जी किंमत आहे ती आहे छत्तीस लाख रुपये. नक्कीच थोडंफार निगोशिएबल असणार आहे. तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल अथवा मेसेज करा आणि Dream Kokan या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.